आता वळूया इतर बातम्यांकडे. एक धक्कादायक बातमी समोर येते सांगलीतून. सांगलीतील मायलेकीनं मुलाचा काटा काढलेला आहे. वारंवार होणाऱ्या वादामुळे हा खून केला गेलाय. दोन्ही आरोपी तासगाव पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर तासगाव येथे मयूर माळी या युवकाचा आईनं आणि बहिणीनं खून केल्याचं निष्पन्न झालंय. गुंगीचं औषध देऊन डोक्यात जबर मारहाण करून पेटवून देऊन जाळल्याचा बनाव केला होता. या घटनेचा पोलिसांना संशय आल्यानंतर जळून मृत्यू नसून खून असल्याचं समोर आलं. त्यानंतर संशयित मायलेकींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र जन्मदात्या आईनंच मुलाचा खून केलाय आणि यामध्ये बहीण सुद्धा सहभागी होती. ही धक्कादायक बातमी सांगलीमध्ये घडली आहे.
घरगुती कारणावरून वारंवार वाद होत असल्याने त्याला मारण्याचा कट करून त्याला डोक्यामध्ये दगड घालून त्याचा खून केला आणि त्यानंतर त्याचं मरण हे आगीमुळे झाल्याचा बनाव केलेला असल्याचं उघड झाल्यामुळे सदर मैताच्या चौकशीचे अंमलदार अधिकारी श्री विनय गोडसे यांच्या तक्रारीवरून तासगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 208/25 BNS कलम 103 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. घरगुती कारणावरून वारंवार वाद होत असल्याने त्याला मारण्याचा कट करून त्याला डोक्यामध्ये.